मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास 19 डिसेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र खंडोबा राजा माळेगाव यात्रेच्या पशु प्रदर्शनात घेऊन आलो आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जवळपास आलो एकच मिनिट. या ठिकाणी लाल कंधारी वळूचं प्रदर्शनात या रिंगणामध्ये घेतलेलं आहे, बघून घ्या. चला तर मित्रांनो, हे रिंगण कुठल्या वयोगटाच्या जनावरांचं आहे ते जाणून घेऊया. या अवदात वळूचं रिंगण आहे, डॉक्टर जजिंग वगैरे करत आहेत मित्रांनो. या प्रदर्शनातलं ज्यांना पारितोषिक मिळणार आहे अशा प्रकारच्या सर्व जनावरांचं या ठिकाणी जजिंग म्हणजे निरीक्षण करणं वगैरे चालू आहे. तर आपल्याला मध्ये जाऊन व्हिडिओ घेता येणार नाही सध्या, चला बाहेरूनच बघूया आपण कशा प्रकारचे जनावर आता पाठीमागून
आपल्या लोकांची द्या हो, या लोकांची द्या आमच्या.
जा बघून घ्या बाहेरून वासर कशा पद्धतीच्या लाल कंधारमध्ये आलेले आहेत. मामा हे कुठलं आहे? पेंडच आहे. बरं बरं चालतं. एक वर्ष वयाच्या मधल्या वळूचं हे प्रदर्शन आहे मित्रांनो.
त्या बाहेर घेऊन ये म्हणले. बाळून घे म्हणलं तेव्हाच घेतले, बाळू नाही म्हणल्यावर
आपल्याला घेतलं आहे म्हणला, म्हणून गोऱ्यातच घे.
तुला बी हे बरं की. अहो राहिलं की
हे वासरू ये ना.
मामा हे कुठला होय?
हे वन हे उजण्याचा
उजण्याचा होय. वय काय याचं?
सहावा महिना चालू आहे, सहावा महिना 5.5 महिने झाले.
चालते. प्रत्येक वयोगटाचं या ठिकाणी रिंगण ठरलेलं आहे मित्रांनो. लाल कंधारमधल्या अवदात वळूचं हे रिंगण आहे, बघून घ्या कशा पद्धतीने या ठिकाणी वळू आहेत. अवदातचं होय ना? घेऊ बाहेरून घेऊ, त्याला डिस्टर्ब नका डॉक्टर लोकायला. नाही नाही, डॉक्टर लोकायला डिस्टर्ब नका जरा सध्या.
हा नका हो.
बघून घ्या, हे अवदात वळूचं रिंगण आहे मित्रांनो.
हा आता सरळ उभा करा.
एकदम टॉपचे वळू आलेले आहेत मित्रांनो, लाल कंधारचे, बघून घ्या. दादा, हा कुठला आहे? पेंडूचा आहे. काय वय आहे? 18 महिने वय. विक्रीसाठी आहे की असंच आणलाय प्रदर्शन? लागवणीला चालू झालाय काय? बघून घ्या, एकदम टॉपचा वळू आहे मित्रांनो, हे अवधातमध्ये आहे म्हणाले. दादा, हा कुठला आहे? इकळी, नायगाव तालुक्याच्या इकळी माळचा आहे. काय वय आहे याचं? 2 वर्ष. विक्रीसाठी आहे की प्रदर्शनालाच आणलाय? विक्री नाही. चालते. हे कुठलं आहे मामा? वडगाव कोणतं?
बिलोली तालुक्यातलं.
बिलोली तालुक्यातलं. महाग येऊ द्या की जरासं, बघू द्या जरासं, महाग दाबा मामा, बघू द्या वळू.
हो, हेच घे ना ते.
काय वय आहे याचं?
13 महिने.
13 महिने वयाचं आहे मित्रांनो, बघून घ्या. काय याचं खुराक वगैरे याला?
खुराक सरकी पेंड, गव्हाचे पीठ.
गव्हाचं पीठ, सरकी पेंड वगैरे. सुस्त वगैरे होईना की त्या खुराकानं?
काय नाही, एक नंबर आहे.
चंचळ आहे. लागूनला झाला काय चालू?
हा, चालू आहे.
बघून घ्या. हे कुठलं आहे?
थोडगा. थोडगा.
खोडगा. तोडगा. कुठे येते? कुठे? अहमदपूर. विक्री आहे की असंच आहे? काय किंमत ठेवली? 1.51 ठेवली. मोबाईल नंबर सांगा. पायाला गेलं की रे भैया ते.
73 78 92 59 53.
73 78 92 59 53. ठीक आहे मामा, तुमचा विक्री आहे की असंच आणलाय?
आपला एकरी बी आहे.
काय किंमत ठेवली?
त्याचे 2.5 लाख.
2.5 लाख रुपये सांगायलेत, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9834 07 83 83 84.
9834 07 83 84. ओ मामा, हे कुठला होय?
शेलवाडी, शेलवाडी.
शेलवाडीचा होय. विक्री आहे की असा आणलाय? विक्री आहे की असाच आणलाय?
नाही, विक्री करायचं.
विक्री करायची. काय किंमत ठेवली? 1 लाख रुपये सांगायले, बघून. मोबाईल नंबर सांगा.
काय दाजी?
96, राम राम, 96 89 00 98 15.
89 00 98 15.
किमतीला कमी रमी होईल की? मामा, हे कुठला होय भैया? जामगा शिवणीचा आहे. काय वय आहे याचं? 2 वर्ष, आदतच आहे. बरं, विक्री आहे की प्रदर्शनाला आणलाय? विक्री नाही. बघून घ्या, हिंदू भगवाधारी या ठिकाणी महाराज आलेले आहेत मित्रांनो. जय श्रीराम महाराज.
त्याचं परसराम.
जय श्रीराम म्हणलं.
जय श्रीराम म्हणलो.
जय श्रीराम. कुठून आहात आपण?
मी वासरी.
हा, वासरी, बाहेरगाव वासरी.
वासरी, वासरी. नाही, हो, भाई गाव वासरी हो.
हा, ते बैल दाखिले छोटा हाती म्हणून ते आपलेच होते.
हा हा, बर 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 बर.
गेल्या 9 तारखेला.
पुणेगाव भायेगाव वासरी ना, नांदेड.
हा, हा.
बर, काय नाव महाराज आपलं?
केशवगिरी महाराज.
केशवगिरी.
केशवगिरी महाराज, दत्त मंदिर मठ संस्थानचे महाराज आहेत.
हा.
या ठिकाणी त्यांनी आपली स्वतः पालन पोषण केलेले आणि स्वतः जवळची गाय देखील या ठिकाणी. किती वेताची आहे महाराज?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वेताची ही आहे गाय.
हा,
बर बर. या ठिकाणी प्रदर्शनात महाराजाची गाय आलेली आहे, बघून घ्या. महाराज, ही कुठली खरेदी आहे आपली?
इथलीच होय, लिंबोटीची.
इथली लिंबोटी.
इथूनच लिंबोटीहून नेलेली आहे.
हो.
कधी नेलेली आहे?
पंचमीला.
पंचमीला नेलेली आहे या वर्षी.
5 महिने. हो, या वर्षीच नेली.
बर बर. आपल्या मठावर बांधून राहते तिथं.
हा
हा, पूजेला वगैरे हीच गाय वापरता.
हा.
बरं, गाय किती दोन वेळेस विली काय?
आता आहे दुसऱ्यानं, एकच
नाही, एकच वेळ.
आता दुसऱ्या नाही, एक वेळेस विली.
वेळ.
काय दिले महाराज?
पहिलं गोरं गेलं.
ते गोरं दिलं त्या धन्याच्या इथं.
बरं, विक्रीसाठी आहे की काय प्रदर्शनासाठी?
नाही नाही, पाळाय घेतली आम्ही.
पाळायला आलेली, आता विक्रीसाठी वगैरे काही नाही. चालते.
आलतं घरी गिराईक 3 लाखाला, 3 लाख रुपयाला घरी मागून गेलं.
हा, मागून गेले. 3 लाख रुपयाला मागणी झालेली आहे, तरी महाराजांनी काय दिलेली नाही.
दे ना म्हणलं तुम्ही.
मित्रांनो बघून घ्या, एकदम टॉपच्या. महाराज, आपण काय किमतीला खरेदी केली?
मी 1.5 लाखाला घेतली.
1.5 लाखाला गाय घेतलेली आहे. दाताला कशा आहे?
दाताला काय आहे?
4
4 दात आहे म्हणतात, बघून घ्या. एकदम तब्येतीने वगैरे चांगले आहे.
यायच्या बसली होय.
बरं
धनी हे होतं पहिले.
बर बर. हे जुने मालक गायचे, आता नवीन मालक तुम्ही, मठ संस्थान महाराज.
हा हा, जुने मालक होत. हा हा.
चालते, ठीक आहे महाराज. तुम्हाला बोलून भेटून खूप चांगलं वाटलं, बरं झालं. तुम्ही सुद्धा या वयामध्ये, काय वय आहे तुमचं महाराज?
अहो, तुम्हाला बघू लागलो मी. मग 72.
72 वर्ष वयामध्ये बघून घ्या, गाईचं या ठिकाणी नाद आहे आणि संगोपनाचं खूप त्यांना हे आहे. मग ते काय म्हणा आपण, नाद आहे ना.
हा ना, बैल बघले की तुम्ही लोह्याला हे गोंडे बांधून आणलेले पाठीवर.
हो हो, बघितलं लोह्याला. हो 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 हो, चालते, ठीक आहे.
छोटा हाती होय म्हणून लागल्या.
प्रदर्शनात आणलेली गाय कोण्या कोण्या भागात चॅम्पियन झालेली आहे?
आबा, त्या धन्याला माहित आहे ते.
ते खोटं खोटं चॅम्पियन झाले.
ही गाय कुठली कुठली चॅम्पियन आहे?
ठीक आहे का?
हा.
हा, माळेगाव,
माळेगाव, कोल्हापूर, बारामती,
बारामती, कोल्हापूर, हा शिर्डी.
कोल्हापूर, शिर्डी, महाएक्सपो 2019.
बर बर. म्हणजे पहिले पारितोषिकाची बरं, लाल कंधार म्हणून.
प्रथम प्रथम पारितोषिक लाल कंधारमध्ये.
बर बर. मानकरी आहे गाय.
मानकरी.
चालते. माळेगावची कधीची मानकरी आहे?
2000 गेल्या वर्षी 24ची.
24ची मानकरी असलेली चॅम्पियन आहे गाय.
Champion champion.
बर, चालते, ठीक आहे. चॅम्पियन गाय महाराजाला दिला यावेळेस. महाराज तुम्हाला शुभेच्छा, तुमची गाय या वर्षी सुद्धा तुमच्या नावाने चॅम्पियन ठराव बस. हा.